amravati स्वच्छता व्यवस्थापन अधिक प्रभावी करण्याकरिता एक महत्त्वाची पाहणी करण्यात आली आहे. महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी फ्रेजरपुरा परिसरातील कचरा संकलन यंत्रणेचा सखोल आढावा घेतलाय.
फ्रेजरपुरा अमरावतीतील वाढती लोकसंख्या आणि वाढता वाहतूक दबाव लक्षात घेता कचरा संकलनाचे काम अधिक आव्हानात्मक होत आहे. याच पार्श्वभूमीवर महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी 1 डिसेंबर रोजी फ्रेजरपुरा विभागातील कचरा संकलन प्रणालीची प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांनी कचरा उचलण्याची प्रक्रिया, वापरली जाणारी वाहने, यंत्रसामग्री, संकलन केंद्राची रचना याबाबत सविस्तर माहिती घेतली. त्याचबरोबर स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या कामातील अडचणीही जाणून घेतल्या. आयुक्तांनी विभागाला संकलन वेळापत्रक काटेकोरपणे पाळण्याचे निर्देश दिले. तसेच रस्त्याच्या दुतर्फा होणारे अडथळे दूर करणे, संकलन केंद्राच्या आसपास स्वच्छता राखणे आणि संपूर्ण प्रक्रिया अधिक शिस्तबद्ध करण्यावर त्यांनी विशेष भर दिला. परिसरात अनधिकृत वर्दळ कमी करण्यासाठी तसेच कचरा संकलन केंद्रावरील नियंत्रण वाढविण्यासाठी आवश्यक ठिकाणी गेट बसविण्याचेही आदेश त्यांनी दिलेत. स्वच्छ, सुंदर आणि सुव्यवस्थित amravati घडविण्याचे महानगरपालिका सातत्याने प्रयत्नशील आहे. फ्रेजरपुऱ्यातील आजची ही पाहणी त्याच उपक्रमाचा एक महत्त्वाचा टप्पा मानली जात आहे.